संस्कृतमध्ये पाण्याला तोयम म्हणतात, कन्नडमध्ये पाण्याला कुडले नीरा म्हणतात, त्याचबरोबर मराठीमध्ये पाण्याला जीवन म्हणतात, परदेशामध्ये पाण्याला पवित्र अशा प्रकारचं नाव म्हणून अक्वा असं नाव घेतात. तर अशा पद्धतीचं असलेलं हे पाणी, या पाण्याला जर शिस्त लावायची असेल, या पाण्याबद्दल गंभीरपणानं आपल्याला विचार करायचा असेल तर पाणी महत्वाचं कुणी कुणी मानलं? वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधताना पाटील देशमुखाला हाक मारल्यावर देशमुख आले आणि त्यांनी सांगितलं, महाराज आम्ही आमच्या वतनावर आज पाणी सोडतो आणि स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी रक्ताच्या बलिदानाची रांगोळी काढावी लागत असेल तर स्वराज्यासाठी तेही बलिदान करण्याची तयारी करतो, आज वतनावर पाणी सोडतो. असं शिवरायांच्या समोर सांगणारे सैनिक त्यावेळेला त्यांना भेटले आणि एक चांगलं काम या निमित्तानं होऊ शकलं. तशा पद्धतीनं जर पाण्याचा विचार करायचा असेल तर ज्या वेळेला एखादं पोरग लवकर बोलत नाही, बाळ पाण्यात टाकल्यानंतर बोलतच नाही आणि मग ती आई म्हणाली अहो काहीच आवाज आला नाही, आणि मग त्याच्या अंगावर जर पाण्याचा शिडकावा टाकला तर त्याचा पहिला हुंकार जन्माला येतो, तो बोलतो. त्याच पद्धतीनं आपण उत्तर क्रियेचा शेवट करताना देखील पाणी पाजण्याचा प्रकार हा देखील त्याच्यातूनच पुढे आलाय. एकंदरीत पाणी हा विषय जन्मापासून मरेपर्यंत, कन्यादानापासून पिंडदानापर्यंत पाण्याला पूज्य मानून, पाण्याला देव मानून जर ही व्यवस्था झाली असेल तर आपण पाणी हे जीवन समजून पाण्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं जर आपण नीटपणानं लोकांच्या समोर आणू शकलो तर कोणकोणते उपाय आपण या निमित्तानं करू शकतो. पहिली गोष्ट, आपण पाणी रिसायकलिंग करू शकतो. पाणी घाण असेल तर ते पाणी स्वच्छ करून पिण्याला लायक आहे अशा पद्धतीची भूमिका आता मद्रासनं घेतलेली आहे, अशा प्रकारची भूमिका इंदोरनं घेतलेली आहे. अशाच पद्धतीनं जर महाराष्ट्रामध्ये देखील घाण पाण्यापासून स्वच्छ पाणी करून जर ते वापरासाठी आपण वापरायला लागलो तरी देखील आपल्यामध्ये थोडीशी सुधारणा होऊ शकेल अशी माझी अपेक्षा आहे. त्याचबरोबर पाणी वापरताना काटकसरीनं वापरलं पाहिजे. म्हणजे पाण्याचं ऊसाच्या पाण्याला देखील जर ड्रीप इरिगेशन म्हणून आपण करू शकलो, ड्रीप असेल तरच तुला पाणी वापरता येईल, नाही तर तुला पाणी वापरता येणार नाही, असा नियम आम्ही महाराष्ट्रामध्ये करू पाहतोय. त्याच्यामध्ये देखील पाण्याची काटकसर मोठ्या पद्धतीनं होऊ शकते. भुसार मालाला जे पाणी लागतं त्याच्या पाचपट पाणी घेणारे काही पिकं आहेत. उदाहरणार्थ केळी आहे, ऊस आहे, यासारख्या पिकांना पाचपट पाणी लागतं. तर ते पाणी कमी करून इतर फळबागाकडे वळवण्यासाठी जर आपण काही प्रयत्न करू शकलो तर त्याच्यातून देखील एक चांगलं काम या निमित्तानं घडू शकतं, अशा पद्धतीची माझी अपेक्षा आहे. त्याचबरोबर अवेळी पडणारा पाऊस, अवेळी पडणारा मान्सून, त्याच्यामुळे निर्माण होणारी परिस्थिती आपल्याला अडचणीची ठरते आणि मग वॉटर टेबल जे आहे ते सतत खाली जाताना दिसतंय. हे खाली जाणारं वॉटर टेबल जर आपल्याला थांबवण्यामध्ये यश आलं तर निश्चितपणानं सामाजिक परिवर्तन असो किंवा सोशल इंजिनिअरिंग म्हणून विषय असो, आपण तो नीटपणानं हाताळला तर त्याचा फायदा समाजाला निश्चितपणानं होऊ शकतो. आपली गोष्ट ही ज्या ज्या वेळेला तुलनात्मक दृष्ट्या पुढे येते, जपानमध्ये असं आहे, जर्मनीमध्ये असं आहे, ऑस्ट्रेलियामध्ये पाण्याचा अवेअरनेस एवढा आहे, मग भारतात का नाही? म्हणून आपण तुलनात्मक अभ्यास ज्या वेळेला करायला लागतो, इंटरनेटवर त्या सगळ्या माहिती आपण एकत्र करून ज्या वेळेला तपासायला लागतो, तुलनात्मक याचा अभ्यास करतो, त्यावेळेला जपान सारखं राष्ट्र ज्या वेळेला पाण्याचं नियोजन करतं त्यावेळेला त्यांच्या समोर तीन हजार माणसांच्या पाण्याच्या नियोजनाचा विषय असतो. पण भारत ज्या वेळेला तेवढ्याच क्षेत्रामध्ये पाण्याचं नियोजन करण्याचा विचार करतं त्यावेळेला त्याच्या समोर तीन कोटी तहानलेल्या माणसांचं नियोजन करण्याचा विषय असतो. ज्याचा अर्थ विकासाचे संदर्भ असो, औद्योगिकरणाचे संदर्भ असो, एकदम देशाच्या अग्रभागी राहून एक महाशक्ती होण्याबद्दलचा विषय असो, पण तुलनात्मक ज्या वेळेला आपण अभ्यास करतो, शिक्षणाचा आपण ज्या वेळेला अभ्यास करतो, त्यावेळेला आपल्या समोर विषय असा येतो की तहानलेल्या तोंडांची संख्या आपली एवढी प्रचंड आहे की ती नियोजन करण्याच्या पलीकडे जाते. त्यामध्ये जगात आपला कोणी हात धरू शकत नाही. अशा प्रकारचं एक नाविन्यपूर्ण असं काम आपण लोकसंख्येच्या बाबतीत केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला ते शक्य होत नाही, ही त्यातली वस्तुस्थिती आहे.